काल हे माझं वैयक्तिक मत आहे, कारण मला खूप काल अस्वस्थ वाटलं आणि मी खरं तर खूप विश्वासाच्या नात्याने, आदराने महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना एक पत्र आज लिहिलेलं आहे. कारण का कालचं जे दृश्य मी तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवर पाहिलं हे मला वैयक्तिक प्रचंड अस्वस्थ करणारं होतं की राजनीती चलती रहेगी, राजकारण होत राहील, पण पातळी महाराष्ट्रातली ही नक्की गेली आहे कुठे? ज्या पद्धतीने मारामाऱ्या, एक तर कोण गाड्या फोडतंय, ही महाराष्ट्राची संस्कृती आहे. हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, हा कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेबांचा महाराष्ट्र आहे. ह्याच्यात मी तरी आजपर्यंत कुठल्याही इलेक्शनमध्ये ही खालची पातळी, या गलिच्छ राजकारण कधीही पाहिलेलं नाही. कालही मी म्हटलं नको रे बाबा इलेक्शन. माझं तर म्हणणं आहे सगळं इलेक्शन एकदाच कॅन्सलच करा आणि पूर्ण पारदर्शकपणे. आणि माझी महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना इन्क्वा माझी विनंती आहे, हात जोडून विनंती आहे की काल ज्यांनी ज्यांनी दंगल करायचा प्रयत्न केला, गडबड, प्रत्येकावर केस झालीच पाहिजे आणि अशा लोकांना अटक करा. कारण का ही महाराष्ट्राची संस्कृती नाही. मग कुठला पक्षापेक्षा पाहायचा नाही, ही पक्षाचा विषयच नाही, हा महाराष्ट्राचा विषय. आणि ज्या संविधानाने, ज्या महात्मा गांधींनी उभं आयुष्य तुम्हाला आणि मला मोकळा श्वास घ्यावा म्हणून केलं, त्यानंतर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं की त्या संविधानाच्या चौकटीचाच हा देश चालला पाहिजे. आणि इलेक्शन कमिशन महाराष्ट्राचं करतंय तरी काय? कोणी उठावं, काही बोलावं, त्याच्यावर ऍक्शन नाही. काल उगाच काहीतरी थातूर मातूर तीन लोकांना, काहीतरी चार लोकांना नोटीस पाठवली असं कानावर येत आहे, तर ते पण इलेक्शन झाल्यानंतर. आणि त्यानंतर ज्या पद्धतीने कोण कुठे बूथ करताना फोटो टाकतंय, कोण सत्तेमधले, आणि सगळे सत्तेमधले लोक आहेत, आपापसात भांडा, काय तुम्हाला करायचं तो तुमचा अंतर्गत प्रश्न आहे, पण महाराष्ट्राला वेठीस धरू नका.
निव-
इतक्या वर्षांनी इलेक्शन होत आहे आणि अशा कृतीचा मी जाहीर निषेध करते. आणि फार अपेक्षेने आणि विश्वासाच्या नात्याने मी पुन्हा बोलते की मला याच्यात राजकारण आणायचं नाही. मी विश्वासाच्या नात्याने आणि प्रचंड अपेक्षेने महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना आज एक पत्र लिहिलं.
माहिती अशी मिळते ताई की निवडणूक आयोग सुद्धा म्हटलेला आहे की राजकारण्यांचं काम आरोप करणं आहे, राजकारण्यांचं काम टीका करणं आहे, परंतु आमचं काम नियमामध्ये जे बसतं ते काम करणं आहे, असे एक अ,
ताई ताई जन हे सगळे चित्र
नाही
आता उत्तर.
नियमात.
नाही, हे हे मान्य आहे, पण मग ही ही दंगल, हा हे गाड्या फोडणे कुठल्या नियमात बसतं? मला नियम कलम सांगा, मी माझं स्टेटमेंट माघार घ्यायला माझी तयारी आहे. आम महाराष्ट्राची बदनामी सातत्याने यांच्या सगळ्यांच्या सत्तेमधले लोकांच्या कृतीमुळे होते.
ताई, नेत्यांकडे बघून कार्यकर्त्यांनी शिकायचं असं असतं असं म्हणतात का? नेत्यांचा आदर्श कार्यकर्ते घेत असतात, पण अनेक नेतेच मात्र असं वागतात. थेट नाव घ्यायचं झालं तर संतोष बांगरांसारखे एक आमदार आहेत, ते मोबाईल घेऊन आतमध्ये जातात, मोबाईलवरती कुठल्या पक्षाला मतदान करतो ते बघतात आणि थेटपणे सांगतात की मतदान
अनगरची घटना आहे.
आणि महिलांना मार्गदर्शन करत होते, सातत्याने महिलांना मार्गदर्शन करत होते की असं मतदान करा, असं टीव्हीवर पाहिलं.
याला करा. हा महिला
मी काय नव्हते तिथे, पण जे काय काल टीव्हीवर संध्याकाळभर पार्लमेंटमधनं आल्यावर जे जे दृश्य पाहिली ही अस्वस्थ करणारी होती. आणि मग असं वाटतं की ह्याच्यासाठी आम्ही राजकारण, मी तरी ह्याच्यासाठी राजकारणात नाहीत आले. आम्ही राजकारणात तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल आणि तुमची सेवा करण्यासाठी आलोय. आम्ही एक गुंडागर्दी करायला नाही आलेलो. आणि माझी अपेक्षा आहे, मी पुन्हा म्हणते की माझी अपेक्षा आहे की देवेंद्रजींनी याच्यावर तातडीने चोवीस तासाच्या आत जे जो पक्ष नाही पाहायचा त्याची कृती पाहायची आणि त्यांना जेलमध्ये टाकलं पाहिजे. हे चालणार नाही महाराष्ट्रात.
लोकांची सेवा करणं हा राजकारण्यांचा खरं तर हेतू असतो. अलीकडं लोकांची सेवा करायच्या ऐवजी सत्ता मिळवणं, त्यातून पैसे खाणं, दडपशाही करणं असं चित्र निर्माण झालंय का?
खरं तर इलेक्टोरल रिफॉर्म्सवर एक चर्चा आहे पुढच्या आठवड्यात आणि मी महाराष्ट्राच्या सगळ्या गोष्टी त्या डिबेटमध्ये मांडणार आहे. कारण का माझी मी काल खरं तर दोन कामांसाठी माननीय अमितभाई शहांची वेळही काल मागितली आहे. मी स्वतः त्यांच्या ऑफिसमध्ये काल वेळ मागायला गेले होते, कारण दोन महत्त्वाचे प्रश्न आहेत. इथे ज्या आपल्या महाराष्ट्रातल्या मुलाची जी आत्महत्या झाली तो एक विषय, शौर्य पाटीलची ती एक, आणि दुसरा महाराष्ट्रात हे जे चाललेलं आहे, एकीकडे तुम्ही पारदर्शक कारभार, माननीय प्रधानमंत्री सातत्याने म्हणतात काळा पैसा आम्ही महाराष्ट्र भारतात हद्दपार करू, भ्रष्टाचार मुक्त भारत करू, पण ज्या जिथे भारतीय जनता पक्षाचं त्यांच्या विचाराचंच सरकार आहे त्या सरकारमध्ये पैसे पाण्यासारखे वाटले जात आहेत.
शौर्य पाटील.
हे पैसे आले कुठे? ह्याच प्रधानमंत्र्यांनी नोटबंदी केली ना, मग नोटबंदी जर माननीय प्रधानमंत्र्यांनी केली तर महाराष्ट्रात नोटा येत आहेत कुठून? एक महिन्या दोन महिन्यापूर्वी एक मंत्र्यांच्या घरी एक बॅग दाखवली, तुमच्याच चॅनलनी दाखवली, त्याच्यात एवढे पैसे होते. त्या त्याचं इन्क्वायरीचं काय झालं? तो कॅश आला कुठून? काल नितेश राणेंनी, निलेश राणेंनी ते पैसे पकडले, ते पैसे ते केलं.
निलेश राणे
मी काल राणे साहेबांना खूप आभार मानले, म्हटलं राणे साहेब तुमच्या मुलाचं मनापासून कौतुक करते मी, त्यांनी हिंमत दाखवली आणि चोरी पकडून दाखवली. काल मी राणे साहेबांना भेटले पार्लमेंटमध्ये.
त्यांच्या घरात घुस गेले असा आरोप करत निलेश राणेंवरतीच गुन्हा दाखल झालाय.
हे किती दुर्दैवी आहे, म्हणजे कुणावर विश्वास ठेवायचा हो? काय चाललंय काय महाराष्ट्रात? आणि म्हणून देवेंद्रजींना माझी हात जोडून विनंती आहे की देवेंद्रजी काहीतरी करावं, राजकारण होत राहील.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.